शेतकरी नेते रविकांत तुपकर यांचे अत्यंत विश्वासू आणि निकटवर्तीय सहकारी असलेले डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांच्यावर मेहकर उपविभागीय दंडाधिकारी यांनी एका वर्षासाठी सहा जिल्ह्यातून तडीपारीची कारवाई केली असून ही कारवाई प्रशासनानं केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधवांच्या दबावावरून केली असल्याचा आरोप क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रविकांत तुपकर यांनी केली आहे. सोमवारी तुपकर यांनी बुलडाण्यात पत्रकार परिषद घेऊन नामदार जाधव यांच्या विरुद्ध दंड ठोपटले. तडीपार करण्यात आलेले डॉक्टर ज्ञानेश्वर टाले हे रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वात गेल्या तेरा वर्षापासून शेतकरी चळवळीत काम करत असून ते क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष आहेत. राजकीय आकसापोटी त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय. तर गेल्या वर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीत रविकांत तुपकर यांना अपक्ष असूनही मेहकर मतदारसंघात महायुती व महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या बरोबरीत मतं मिळाली. यामध्ये डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांचे महत्त्वाचं योगदान ठरले. त्यामुळे प्रतापराव जाधव यांनी ही कारवाई करायला लावली. आता हे सहन करण्यापलीकडे गेलंय. येत्या काळात जाधवांचे भ्रष्टाचार बाहेर काढणार असल्याचं तुपकर यांनी जाहीर केलंय. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानासमोर कार्यकर्त्यांचं उपोषण करण्याचा इशारा सुद्धा तुपकर यांनी दिलाय. डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांना उपविभागीय आयुक्तांनी तडीपारीवर सत्तावीस मार्च पर्यंत स्टे दिलाय. यामधील अधिकाऱ्याला आम्ही न्यायालयात खेचणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. Shivshahi News प्रतिनिधी प्रतीक सोनपसारे, बुलढाणा.
आता आयुक्ताकडे जाणार प्रतापराव जाधव, एखादी मिटिंग लावणार आयुक्ताकडं आणि आयुक्ताला सांगणार तो स्टे उठवा, ते असं करतात, ते तसं करतात. मी केंद्रीय राज्यमंत्री आहे, मी स्पष्ट सांगतो, जे सध्या महाराष्ट्रामध्ये राजकारण सुरू आहे या राज्यामध्ये अनेक लोकांच्या भानगडी बाहेर आलेल्या आहेत. आजपर्यंत प्रतापरावांच्या भानगडी कुणी बाहेर काढल्या नाही. मी स्वतः सगळी माहिती कलेक्ट करतोय आणि प्रतापराव जाधवांनी आतापर्यंत मंत्रिपदाचा आणि खासदारकीचा दुरुपयोग करून ज्या ज्या बारा भानगडी केल्या त्यातली प्रत्येक भानगड मी आता महाराष्ट्राच्या समोर आणणार आहे. एकदा होऊन जाऊ द्या दूध का दूध पाणी का पाणी. यांना असं वाटतं की आमच्या आमच्या विरोधात कोणी बोलत नाही, हमारे नाम को लग गए तो हम ऐसा करेंगे, हम वैसा करेंगे, हम जेल में डालेंगे. तुम्ही जेलमध्ये टाका, फासावर लटकाव, पण सत्य बोलणार आणि खरं बोलणार. आम्ही थांबणार नाही.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.